नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, महिला व बालविकास विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्या समोर आलेला आहे आणि हा शासन निर्णय, हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायचा आहे, कारण की आपल्या जवळच्या नातेवाईकांसाठी, मित्रमैत्रिणींसाठी हा व्हिडिओ आहे ताई, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. बघा, शासन आपल्या दारी या संकल्पनेनुसार मिशन वात्सल्य योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्याबाबतचा हा GR आहे. महिला व बालविकास विभागाचा GR आहे, परंतु या GRमध्ये नमूद केल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका मदतनीसांना याची काही कामे करायची नाहीत, परंतु हा व्हिडिओ शेअर करायचा आहे जेणेकरून जे गरजू विद्यार्थी आहेत, जे गरजू लोक आहेत, ज्या गरजू महिला आहेत, त्या सर्व महिलांना याचा लाभ द्यायचा आहे आणि शासन पातळीवरून याची कार्यवाही सुरू झालेली आहे. याच्यासाठी एक स्पेशल टीमसुद्धा त्यांनी आयोजित केलेली आहे. त्या टीमकडे फक्त त्यांनी संपर्क साधायचा आहे. नक्कीच त्या महिलांचा, त्या मुलांचा फायदा होणार आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. बघा, दिनांक 12 सप्टेंबर 2025चा हा GR आहे. प्रस्तावनेमध्ये बघा काय म्हटलेलं आहे. कोविड-19च्या प्रादुर्भावामुळे विधवा झालेल्या महिलांचे योग्य पुनर्वसन करण्याच्या अनुषंगाने त्यांचे न्याय हक्क अबाधित राखण्याच्या अनुषंगाने विधवा महिला, अनाथ बालके यांच्या कुटुंबियांना प्रत्यक्ष भेट देऊन त्यांच्या पुनर्वसनासाठी सुरू असलेल्या शासकीय योजनांचा लाभ उपलब्ध करण्यासाठी शासन आपल्या दारी या संकल्पनेवर आधारित तालुकास्तरीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 6 शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. 2 नंबरचा ऑप्शन बघा, सध्या स्थितीत कोविड-19च्या प्रादुर्भाव कमी जरी असला तरी राज्यातील सर्वच विधवा परित्यक्त्या महिलांना त्यांचे वारस प्रमाणपत्र, मालमत्तेचे हक्क अधिकार मिळवून देणे, त्यांच्यासाठी पुढील काळात ठोस कार्यक्रम आखणे, शासनाच्या विविध विभागाच्या योजनांचा फायदा मिळवून देणे, क्षेत्रीय स्तरावरील विविध शासकीय व स्वयंसेवी संस्थांची समन्वय साधणे या संदर्भ क्रमांक 6चे शासन निर्णयान्वये लागू केलेल्या मिशन वात्सल्य या योजनेची व्याप्ती वाढवण्याचे शासनाच्या विचाराधीन होते आणि त्याचाच हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निघालेला आहे. आणि शासनाने हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय काढलेला. बघा, शासन निर्णय काय झालेला आहे ते जाणून घेऊया. कोविड-19 या संसर्गजन्य आजारामुळे दोन्ही पालकांचे निधन होऊन अनाथ झालेल्या बालकांना व कुटुंबातील कर्त्या पुरुषाचे निधन होऊन विधवा झालेल्या महिलांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून त्यांना शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी शासन आपल्या दारी या संकल्पनेवर आधारित मिशन वात्सल्य या योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक 6 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. आणि सदर मिशन वात्सल्य योजनेची व्याप्ती वाढवून सदर योजनेचा लाभ राज्यातील बघा राज्यातील सर्वच याच्या ज्या काही विधवा महिला आहेत, परित्यक्त्या महिला आहेत, त्या महिलांना याचा लाभ देण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. त्यामुळे ताईंनो, आपल्या ज्या काही मित्रमैत्रिणी आहेत, आपले नातेवाईक आहेत, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून जे योग्य लाभार्थी आहेत त्यांना याचा लाभ मिळवून द्यावा. सदर जर तुम्हाला हा शासन निर्णय पाहायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर पाहू शकताय आणि प्रत बघा याची सर्व मंत्री महोदयांना, सर्व अप्पर सचिव यांना पाठवण्यात आलेले आहे. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.